कशी काय मंडळी, मी गावाक जातोय शिरवलीत. तर जाताना योगायोग असं होतो कारण मी जायचं मंगळुरू ट्रेनने आणि आमचो प्लॅन असो झालो की आमकां वाडीतले पोरगे भेटले आणि प्लॅन अचानक झालो आणि योगायोगने झालो कारण आमकां पण माहीत नव्हता की जावचा. तर आता मी भावाकडे इलो होतोय. तर आता आम्ही रत्नागिरीतले स्पॉट दाखवणार आहे सगळे, ते तुम्ही बघू शकतास. फुल व्हिडिओ तुम्ही लाईक कमेंट आणि शेअर पण करा कारण माका सपोर्ट पण करा यूट्यूब चॅनलवर. आणि एवढं आता आम्ही गाडी काढतलो सगळे बघा पोरगे. ह्यो कल्पेशाका असा आणि ह्यो पॅडीदा असा आणि कल्पेशाका असा, ते ह्यो विकासदा असा, तो सतीशदा आणि तो छोटूदा आणि गाडी चालवतो तो प्रशांत दादा असा. आता या प्रकारे आम्ही गाडी काढून तर तुमका रत्नागिरीतले स्पॉट सगळे दाखवतले, तुम्ही बघू शकतास. हां, ते बघा तुम्ही. प्रकारे आम्ही गाडी काढतो आता वळवू, आता तो वळवता गाडी. आणि आता तुमका मी रत्नागिरीतले जेवढे स्पॉट असत फिरणार असो ते आम्ही प्रकारे दाखवतलो आता आम्ही. आणि शकता तुम्ही Ratnagiri station असा.
CS.
CS हा तिथे जाऊया.
आणि
तिकडे पण जाऊया.
लस्सी खाऊ.
आता आम्ही चाललो आरे वारे ना,
हा, यांका दाखवूया जरा.
लस्सी नाही,
आरे वारे.
ही आमची
आणि
लस्सी फेमस आहे ती.
हा
तिथं भाऊ माझा इथे राहतो रत्नागिरी.
रत्नागिरी जर्नी फेमस ठिकाण दाखवायची
या पण मस्त रे, गारवा मस्त बांधलेला.
कंटाळता पहिल्यांदा येणार असं बघू तर सगळा व्हिडिओ करायचा.
अरे असे ऑफ सांगितले होय.
हे बघ, हे गोपाळ एक आहे फेमस नाश्त्यासाठी आणि पुढे वांगणकर.
इथं इथं हॉटेल आलं आणि हा एक आहे पण फेमस
काय कसले मिसळ खात, मिसळ खात फेमस आहे ना.
फेमस आहे ना भाई.
आता मिसळ पाव कर्म बरे.
आपला नाही
काय लावतोय गाडी माझी
एवढी जागा.
गेट आहे, फोटो लावतो मी, तुम्ही या उतरा इथे.
मी नाश्ता करूक चाललो. किती मिनिटं लागते ते?
20 मिनिटं.
जबरदस्त. समुद्र भारी असा रे, समुद्राचा व्ह्यू जबरदस्त.
कुणकेश्वर सारखा समुद्र.
हा चांगलं.
ह्यो कसलो लोकेशन हा?
त्याने दावीला बिंदू त्याने दावीला. ह्याच्यापेक्षा ह्या कायच नाही, वरणा भारी आहे.
या काहीच नाही, नाही ना भारी.
तो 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 पटतो होता.
बोला.
सांगितले पटवुनी. हा हा.
आता गेले नाही.
आता जे आता
पुढे थांब माहिती आहे.
याच्यात घे, याच्यात घे.
ही गाडी थांबली हो.
तुझ्या मोबाईल मध्ये काढ ना, तुझ्या मोबाईल चांगले आहेत.
ही गाडी थांबली मागे लाव.
थांबव रे काहीतरी.
काय लोकेशन अरे
गाडीच्या
भारी आहे तुम्ही ते.
ही गाडी लावली आहे ना, तशीच गाडी लावली.
फर्स्ट टाइम आता मी रत्नागिरी गेलोय. आरे-वारे बीच बघू शकतास तुम्ही. काढले.
जरा दिलो वाटतं तो.
या शेंगा घातल्या.
जबरदस्त. जाऊ काय बाजूक त्याच्या त्याला पाठी लागतात काय त्याका चलाची शक्ती नाही त्या.
बस तुझ्या पाठीवर पाठीवर बस आणि किशिंगा पकडाचा.
ए हॉटस्पॉट दे रे काका, नेटवर्कच नाही होय.
नेटवर्क नाही.
नाही.
जिओ असतात ना.
जिओ का, जिओ का?
आम्ही हे केलं पाणी.
पण तेव्हा काय नव्हता इकडे.
नाही आता
तू कसा इलेलो?
आंब्याचे पेटी घेऊन इल्ला मिनी मित्र.
कोण कोण?
गणपतीपुळे जाया.
तो स्पॉट भारी आहे ना.
बघा.
फोटो काढू भारी झाला.
आज या ना संकष्टी, त्यामुळे गर्दी आहे.
सागर दर्शन पार्कनी.
सजीव झाली दुर्लक्षित ही.
गर्दी बघ काय बापरे.
आम्ही गणपतीपुळ्या गेलो आणि तुम्ही गर्दी बघू शकता, एवढीशी आलंय हा तशी बघू शकता गर्दी. स्पॉट पण जबरदस्त असा, तर नक्की विजिट करू शकतास तुम्ही या लोकेशनला. चला मंडळी, आम्ही आता दुसऱ्या लोकेशनला जातो.
डीसी होतो ना, डीसी होते ते, डिव्हिजनल कलेक्टर का कमिशनर.
कोण? हा.
रस्ता नाही बघ, रत्नागिरी रस्ता
मस्त बांधले स्टँड. हे कॉटेज बघ कसे आहेत.
पाठी बी जाणार रे या
झालंय बंद, बंद झाला, वाट लागली मग.
बंद केलंय.
अरे का
2000 रुपये भाडा होता काहीतरी या
काय काय आलं इकडे?
हा ह्या होता रिसॉर्ट होता,
कॉटेज ह्या गेल्यासारखं वाटतं तिकडे.
मग
ना.
आता आतून एक दाखवते.
आणि ते प्रॉपर बनवलेला
कुठली गाडी घेऊन येला तुम्ही अल्प्या?
हे गाव, हे रोड जाता ना डायरेक्ट देवगडला.
यो यो.
हा,
भूत बंगलो.
रात्री येऊन दाखवायचा.
कधी माहित नाही, गेले 30-40 वर्ष असं जातं का कन्स्ट्रक्शन मध्ये काहीतरी ह्या
हा
हा
काय ते केस चालू असतात.
गडबड, केस नाही रे झालो, मिस्ट्री
येत नाही रे,
पावस रोड आहे.
म्हणतात ते.
येतच नाही बांधू तो भुताड घे गावात.
बांधूक देतच नाही काहीतरी, हा काहीतरी क्लास होत ते.
मंडळी, मी इला कशेळी बीचला आणि तुम्ही बघू शकतास आणि हयचा स्पॉट जबरदस्त असा, तुमका दाखवते मी आता.
ते सध्या असे बस असले बस
स्पॉट ना ड्रोन असतो तर स्पॉट होतो.
20,000.
माझं 50,000 किती चांगलं.
इलो मला चांगलं ये बेकार परत परत का परत का चांगला आहे.
इलो इलो हे
आता बस जरा बस जरा बस
इला तो कशेळी बीचला आणि फोटोशूट चालू आहे आमचा आणि स्पॉट पण जबरदस्त जबरदस्त, काही विषय नाही. गर्दी पण माणसांची. रत्नागिरीतला स्पॉट भारी आहे.
आप हमसे पहले आए, हम आपको आवला आवला.
मंडळींनो, सनसेट गेलो असा आता आणि गर्दी असताच असाच आणि आम्ही तर खाली तर गाव जाऊक नाही कारण सनसेट तर गेलेलो असा म्हणून काय नाही, भारी असा. सेल्फी पॉईंट पण भारी आहे, सगळा भारी आहे, गर्दी पण असा, पार्किंगला गाडी पण असत आणि सगळा जबरदस्त. आणि आम्ही एवढे शिरवलीतनं पोरगी इलो होतो एवढे जण आणि ही कार असा ती पण भावाची असा आणि आपण सोबत एक कॅमेरो पण घेऊन इलो होतो.
जबरदस्त. अजून आमचो काही दुसरो प्लॅन नाही पण होऊ शकता. अजून काही फिराक जाऊचा तर आमकाच नाही माहीत, पण जाऊ शकतो आम्ही फिराक. प्लस आणि गर्दी पण असा. हां, फायनली आम्ही सगळे आता घराक चाललो. प्लॅन आता खयचो नाही, उद्या सकाळी भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला तर मग.